नमस्कार, संचित TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज दिनांक 25/9/2025 रोजी खोजनवाडी येथे भाजपच्या कार्यकर्त्यांच्या वतीने माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी सरपंच यशोदा कारजनगी, उपसरपंच ज्ञानेश्वर करोली, पुत्राप्पा बसरगी, पूर्व मंडल उपाध्यक्ष भाजप, तसेच बसवराज चेंडी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य हनुमंत माने, भाजप युवा नेता गिरीश मिर्जी, भाजप युवा नेता अरविंद बसरगी, हनुमंत कलेगुदी, सदस्य भाजप मोर्चा, सदाशिव चेंडी, भाऊ बसरगी, गिरमल्ला कारजनगी, तुकाराम शिवनूर, हिराप्पा बसरगी, चिदानंद कारजनगी, शिदमल्ला कोट्टलगी, चन्नाप्पा कारजनगी, भाजप युवा नेता खोजनवाडी, निंगाप्पा केम्पवाड, अण्णाप्पा कारजनगी, रेवण्णा चेंडी, बसवराज संती, माजी सोसायटी चेअरमन खोजनवाडी, तसेच रामू शिवनूर, तसेच बसवराज बेन्नी, भाजप युवा नेता खोजनवाडी, दत्ता बसरगी, भाजप युवा नेता खोजनवाडी, भीमू हालोळी, राजू येळमळी, शिदराया करोली, संगाप्पा शिवाप्पा बसरगी, मुत्ताप्पा कारजनगी, बसाप्पा तेली, गुरुपाद बसरगी, शिवराज तेली, दर्यप्पा कंटीकर, बसवराज कलमडी, हनुमंत बसरगी, बसवराज तेली, प्रभाकर बसरगी, शिवशंकर शिवनूर, गुरुपत्रप्पा गोपाल बसरगी, प्रवीण हाळोळी, संजय बसरगी, राजू बंडगर, सुशांत कत्ती, महादेव कामदिनी, प्रवीण कामगोंड, गुरुबसू कनाळ, शरद बसरगी, श्रीशैल कारजनगी, दत्ता जाधव, भीमू बेळगी, विश्वनाथ हळगली, गिरीश तेली, महादेव कलमडी, लक्ष्मण मैत्री, सुरेश दाईंगडे, चंद्रकांत बंडगर, धानेश तेली, तुकेश तेली, महादेव कारजनगी, अशोक बंडगर यासह अनेक आमदारप्रेमी नागरिकांनी यावेळी उपस्थिती लावली, अशी माहिती हिराप्पा बसरगी यांनी दिली आहे. धन्यवाद.
पडळकर साहेबांचा, पडळकर साहेबांचा, पडळकर साहेबांचा,
एकच छंद पडळकर साहेबांचा, पडळकर साहेबांचा.
चंद पडळकर साहेबांचा, पडळकर साहेबांचा.
गोपीचंद तुम्ही आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गोपीचंद साहब तुम्ही आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.